श्री बाळूमामा प्रसन्न. सोमवती अमावस्या कोण कितीही मोठा शत्रू असू दे, शत्रू घरी येऊन माफी मागेल. पितृदोषाच्या समस्येपासून कायमची मुक्तता होईल. सोमवती अमावस्या अमावस्या प्रत्येक पंधरा दिवसानंतर येणारी अमावस्या, या दिवशी करणारी प्रयोग, क्रिया, उपाय हे तात्काळ प्रभाव देणारे असतात. काही तांत्रिक मांत्रिक क्रिया करण्यासाठी या दिवशी वापर करतात. अघोरी उपाय, ब्लॅक मॅजिक, करणीबाधा, नजरदोष यासारख्या समस्या उद्भवण्यासाठी हा दिवस तांत्रिक मांत्रिक वापरतात. पण आपल्याला कोण कितीही मोठा शत्रू असला तरी त्या शत्रूपासून मुक्तता होण्यासाठी, पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी सोमवती अमावस्येला हा उपाय केल्याने शत्रुबाधा तात्काळ निघून जाते. घरातील क्लेश निघून जातो. घरात अमावस्या पौर्णिमेला भांडण तंटे होत असतात, वादविवाद होत असतात, आर्थिक तंगी जाणवते, अनेक प्रकारच्या अडचणी जाणवतात, नैराश्य जाणवते, घरात उदासीनता जाणवते. या सर्व समस्येला हा एक साधा सोपा उपाय आवर्जून करा. यासाठी तुम्हाला सोमवती अमावस्येला एका पितळेच्या किंवा मातीच्या दिव्यामध्ये तूप, गाईचं तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन वाती करून ईशान्य कोपऱ्याला रात्री अकरा ते साडे अकरा या दरम्यान ईशान्य कोपऱ्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा कमीत कमी रात्री बारापर्यंत विझू नये याची काळजी घ्यायची आहे. जितका वेळ दिवा विझेल तितक्या समस्या जास्त या समजाव्यात. जर दिवा विझलाच नाही तर आपल्या समस्या कमी आणि छोट्या आहेत समजाव्यात. पण सतत जर दिवा विझत असेल तर तात्काळ तूप घालून दिवा प्रज्वलित करावा आणि हा कमीत कमी बारा वाजून दोन मिनिटांपर्यंत हा प्रज्वलित करावा. आणि यानंतर आपण आणखीन एक दिवा करावा आणि हा दिवा वाहत्या पाण्याजवळ, विहिरीजवळ किंवा नदीजवळ जेथे शक्य असेल तेथे अकरा नंतर हा दिवा विझणार नाही अशा ठिकाणी लावून यायचं आहे. लावल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि घरातील दिवा चुकूनही विझता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. विझला तरी पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर त्या दिव्यावर रात्री बारा नंतर दोन लवंग जाळायचे आहेत. होय, दोन लवंग जाळायचे आहेत बारा नंतर दोन मिनिटासाठी. आणि आपणास शत्रूचे नाव माहीत असेल तर त्या शत्रूचे नाव घेऊन त्या शत्रूपासून आपली मुक्तता व्हावी हीच विनंती करायची आहे. त्याने कोणतेही तांत्रिक मांत्रिक कार्य केले असेल ते निघून जावे ही आपल्या इष्ट देवाला विनंती करायची आहे. कारण या सर्वांपासून मुक्ती देण्याचे काम आपले कुलदेव कुलदेवीच करतात हे लक्षात असून दे. यामुळे बारा वाजल्यानंतर या गोष्टी करायच्या आहेत. यानंतर दिवा विझला तरी काही हरकत नाही, पण हा छोटा वाटणारा उपाय अगदी तुम्हाला सांगतो, अगदी तात्काळ आपला कितीही मोठा शत्रू असून दे, त्याने कितीही मोठा कार्यक्रम केला असून दे, त्याचा प्रभाव कमी होतो आणि शत्रू बाधा शत्रुत्व कमी होतं. तो कितीही मोठा शत्रू असला तरी तो आपल्याबरोबर गोड बोलू लागतो, चांगले वागू लागतो. यामुळे हा उपाय अत्यंत कारगर समजला जातो. आणि या उपायामुळे आपल्यावर जर पितृदोषाचा समस्या असतील तर त्या समस्यासुद्धा यापासून सुटका होऊ शकतात. यामुळे हा छा छोटासा वाटणारा उपाय हा तांत्रिक मांत्रिक करतात, पण अजून जर आपण केला नसेल तर आवर्जून हा उपाय करा. मला खात्री आहेच, हा उपाय केल्यानंतर शंभर टक्के खात्रीने आपली शत्रू बाधा निघून जाईल, शत्रू घरी येऊन माफी मागेल हे मी खात्रीशीर सांगू शकतो. यामुळे आवर्जून हा उपाय करा. आणि हा उपाय जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न आवर्जून टाईप करा.